चला, आज लय टाइम झाला ऑफिसला जायला. पायल, अण्णा डबा जायचंय. आज लय उशीर झाला, एक बॉस बॉस ओरडतो उशीर झाल्यावर.
आले आले.
चल लवकर.
हा घ्या टिफिन, हे घ्या चहा.
तू घेतला का चहा?
नाही घेते मी नंतर, तुम्ही घ्या, तुम्हाला उशीर झालाय ना.
आणि एक काम कर, चंदूची ना व्यवस्थित काळजी घे.
हां.
का रे चे? त्याला चहा नाही दिला का?
अ, नाही अजून झोपला होता ना तो.
हा आहे तुला घरात आहे ना, चहा देईन वहिनी. हा पाहिजे त्याला चहा दे. हा.
हां.
आई कुठे गेली?
अ, आई बाहेर गेल्यात जरा, थोड्या वेळात येते म्हणल्या, गावात गेल्यात.
हो बरं बरं चालतंय. बरं चल मी येऊ का?
हां.
हां क
कप.
अरे अक्षय निघालास होय?
आयो. हो आई निघालो होतो ऑफिसला आता.
अरे अं, त्याच्या गोळ्या संपल्या, तेवढ्या गोळ्या घेऊन ये बघ. हा हा चंदू,
हो होय. बरं चल आई, मी येतो.
हा ये जा.
हा पाय पडतो.
हं, सुखी राहा. बरं हो, हे पायल चहा आहे का अजून?
हो.
जा मला आण बरं एक कप, आणि चंदूला बी दे.
हां.
जा चंदू, वहिनी चहा देते तुला.
हां चल.
आणि हे कुठे गेलेत का?
गावात गेलेत.
कधी गेलेत? बाई ह्यांना काय करावं काय माहिती, काय काम असते काय माहिती यांचं. सकाळ उठलं की गाव, सकाळ उठलं की गाव, काय त्या मित्रांमध्ये गाडलेलं असते काय माहिती. आले का? झालं हिंडून फिरून?
काय झालं काय काय झालं वराडे तुला?
अहो काय तुम्हाला काय कळतंय का नाही कळतंय का? मग उगा मी बडबड करते, माझं तोंड दिसतं लोकांना.
अरे पण झालं काय तुला?
काय झालं म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना पोरग कसं आहे आपलं. एक एक विचार चांगले गेलं कामाला, ते तर तसं आहे, त्याचं जरा उठून काय करणं त्याला काही कळत नाही.
हा माहिती आहे.
आता ते मोठं झाले, लहान राहिले का मी त्याकडे लक्ष द्यायला?
अरे गावात थोडं काम होतं म्हणून गेलो ना.
काय काम होतं?
हा काय काम होतं?
काय होतं असं महत्वाचं काम?
आता सणसूद आलाय जवळ. हा काय करणार म्हणजे आता दिवाळी आली, कपडा आला तर काय बघायचं नाही का अजिबातच?
काय करणार होते तुम्ही संसदला? नाही काय करणार होते? गो बाय, तुम्ही आणणार आहे कपड्याला आता?
आणि मग कोण आणणार?
बरं बरं चांगलं आहे, बरं राहू द्या, बरं झाले आले.
ऍक्शन.
झालं नुसतं ना बाहेर फिरायचं. काय काम असतं तुमचं गावामध्ये?
अरे गेलतो थोडं काम होतं.
हा काम होतं काय लय मोठं महत्वाचं काम होतं का तुम्हाला माहिती नाही ते पोरग कसं आहे, तर लक्ष द्यायचं त्याच्याकडं. चहा पाणी नाश्ता काय केला का? तसेच बोंबलत हिंडत होते.
नाश्ता काय तो खाल्ला थोडा नाश्ता.
हम्म त्यासाठीच गेले असन. पायल चहा आहे का ग? आणि तुझ्या सासऱ्यांना पण आणि एक कप.
आले आले आले.
थकून आलेत ना गाव हिंडून.
घ्या. घ्या बाबा.
घ्या चहा घ्या. आणि तुम्हाला सांगते मी, आपलं पोरग असे लई हिंडत जाऊ नका. आलं चहा पिलास का बाळा? हा चला ऐका ना, रानात जाऊन येऊ आपण जरा, लय गबाळ झालेले, तिकडं लक्ष देऊ जरा.
हां
हा हा
जाऊ ना.
हं, धर. बरं ऐक पायल, स्वयंपाक करून ठेव.
हां हां
हा, आणि ह्याच्याकडे जरा लक्ष दे, लक्ष देता त्याचा स्वयंपाक कर.
हो
आता आम्ही दोघं पण चाललोय रानामध्ये, जरा ते गबाळ झालेलं बघतो जरा, ते अं, रोटर बिटर फिरवायचं आहे जरा.
चालेल.
तू येडे
हा,
हां
नको करू, शांत राहायचं,
रान साफ करायचं. हा? येऊ का?
हो.
हा ए चंदू, हा नीट बस बाळा, एका जागी कुठं जाऊ नको, वहिनीला त्रास देऊ नको.
त्रास देऊ नका,
तुम्ही नका काळजी करू आई, मी
हा चला,
त्याच्यावर लक्ष ठेव पण.
देते लक्ष. हो हो.
हा चला.
चल बाई, पहिले आता कपडे धुवून घेते.
हो वहिनी.
काय
जेवाय.
जेवण?
हं.
काय जेवण जेवण सारखं? हा सारखं तुला आहे ना सारखं गिळायला लागतं सारखं.
हं.
किती वेळ गिळशील रे, किती वेळा गिळशील दिवसभरात ना? हा आहे का काही काम धंदा तुला? हा सगळेजण काम करतात, माझा नवरा राब राब राबतो आणि तुला चार वेळा गिळायला पाहिजे. हा तुला आहे ना चांगलं दाखवते आता, चांगलं दाखवते आता.
हं, आईला ना सांगा.
बोंबलू नको, बोंबलू नको, बोंबलू नको सांगितलंय ना तुला. आवाज बंद कर, आवाज बंद कर, बंद कर आवाज, आवाज बंद कर, बंद कर आवाज. परत जर आवाज काढला ना तर बघ काय करल. इथं पण असा पड इथं आडवा. ए आवाज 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 करू नको ना. तोंड बंद कर सांगितलंय, तोंड बंद कर, नाही तर हे बघ पावडरच कोंबेल तोंडात, पावडरच कोंबेल तोंडात. आवाज पूर्ण बंद बंद. आणि इथं इथं पडून राहायचा. माझे कपडे धुवून होईपर्यंत जर इथून हल्ला ना तर बघ फक्त.
सांगित असतो आईला. बाबाला सांगतो नाव आता, आईला मी सांगतो, दादाला सांगतो, म्हणून जेवण नाही दिलं, मला मारलं.
हो चंदू इथं का झोपलं असं? हा
झोप लागली असेल त्याला.
चंदू, ए बाळा उठ,
हम्म?
अरे उठ ना.
इथं का झोपलंस? घरात झोपायचं ना रे? हं? झोप आली का?
उठ उठ.
चल घरात झोप, चल. हं?
हम्म, हम्म.
काय आलं? अगो बाई, टेंगुळ आला याला इथं. हा पडलं बाळा, लागलं तुला?
पडला का काय? इथं पडला असेल घसरून.
हा बाई, केवढं मोठं टेंगुळ.
हा
तुला सांगितलं ना जरा ध्यान देऊन काम करत जा. हा वहिनी कुठं होती? हा हा ना, चांगलंच लागलं लेकराला.
टिंगुळ आलं रे, मोठं टिंगुळ आलंय. हा ते असेल घरामध्ये स्वयंपाक करत असेल. हा इकडे उड्या मारितो.
तुला सांगितलं ना एका जागी बसत जा, इथं काय काम होतं तिथं बसायचं ना.
हा
हम्म, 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 हम्म.
हा काय लात, काय लात लागली?
हम्म.
लातानी पडला?
हम्म.
काय काय म्हणतोय नेमकं ते?
काय म्हणते मला काय कळाना.
हा
कुठे गेली वहिनी? वहिनी कुठे गेली? हा जेवलास का तू?
हम्म. हम्म.
नाही? हा वहिनी,
वहिनी वहिनी. हम्म.
वहिनी काय मला काय कळना काय झालंय?
काय म्हणतोय ते काय कळणार नेमकं. हा
हम्म, हम्म.
इथं नव्हते का? लात वहिनीने लात काय असं पाय घसरून पडला वय वहिनी समोर.
अरे घसरून, अरे घसरून पडलाय म्हणतोय तो. हा
आई कधी आला तुम्ही?
काय आता चालेल ना, इथं झोपला होता आणि तू कुठे गेली
अरे आम्ही आत्ताच आलोय.
झोपला होता?
ती?
अहो कपडे धुवायला गेले होते मी.
अगं याला टेंगुळ बघ की केवढा मोठा आलाय. हा मग तुला माहित नाही का काय झालं?
टेंगुळ आलाय? नाही अहो मी तर
असं असं करतो वहिनी वहिनी, असं काय घसरून पडला म्हणतो काय?
हा
हा हा
हे असं काय करतोय तो असं?
मला तर असं तसंच.
ना, काय म्हणतोय?
हा
बरं लक्ष द्यायचं ना ग तू तरी.
अहो तुम्हाला माहिती नाही आता कपडे आपले किती असतात, मग मी कपडे धुवायला गेले होते.
आता रानात आम्ही कोण,
मला तर तेच वाटतंय घसरून पडलं का काही, काही कळत नाही.
काही इ- इथं इथं टेंगुळ नाही, इकडे नाही जास्त, इथं जास्त आहे ना.
रानात कुणी एक जण गेला असतं, इकडे बी लागले, त्या साईडला बी लागले नाही का?
टेंगुळ आलाय मोठा.
बर चल चल, तुला जेवायला देते,
बरंच घ्या मग घरात घ्या, बघू आपण काहीतरी.
चल ना. उद्यापासून आहे ना, एक तर तुम्ही जा नाही तर मी जात जाईन.
आई, ए आई.
आलास होय?
हा आई, त्या आज ती कोर्टातून फोन आलता, ते आपले केसेस नाही होय, केस झालेले ते मागल्या वेळेस.
आल. हा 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 हा
हा ती आज ती बोलावलंय आपल्याला, मग तेव्हा जावं लागेल बाबाला आणि तुला आणि मला.
असं का?
हा
धर डबा ठेव का आतमध्ये, आणि त्याच्याकडे लक्ष दे बाई. हा
हा चंदूबाळ, तुला खायला आणायची काय?
हा
हा काळजी घ्या, काय काळजी घे.
हा तुम्ही नका काळजी करू, मी आहे.
हा चला बाबा.
आई नका काळजी करू, मी आहे ना.
आता काय असा उभा राहिलाय? हो घरात. याला ना चांगलं दाखवतेच आता. फार नको नको केलंय मला. काय रे, खुर्चीत बसायचंय का तुला? हा, खुर्चीत बसायचंय?
हम्म? हम्म.
होय रे, हा खुर्चीत बसायचंय तुला? इथं बस, इथं खाली ही जागा आहे तुझी, कळलं ना? वर नाही बसायचं, तिथं मी बसणार. आणि काय रे, हा घरच्यांना सांगायला निघालेलं काय मी काय करते तुला ते? हा काय नाही मग काय वहिनी असं असं करत होता, काय करत होता रे?
ना.
हा दाबू का तुझं मुंडकं? हा हा हे बघ, जर घरच्यांना सांगितलं ना मी काय करते ते, जीव घेऊन टाकेल तुझा जीव, कळलं ना? काहीच बोलायचं नाही.
ना.
खायला देते ना चार टाइम, ते ना शांततेत गिळायचं, कळलं ना? कळलं ना? कळलं ना? नाटकं करतो, एवढं सगळं करा यांचं आणि हे ओझं सांभाळा, मरत पण नाही लवकर हे. बाकीचं कोण नाही, सगळे निवांत जातात तिकडे तिकडे, मला सगळं करावं लागतं. पड तिथं.
पाणी पाणी.
हा आणते ना पाणी, त्या पाण्यातच बुडवून मारते तुला आता बघ. काय पाणी बिनी मिळणार नाही. तू आहे ना काय नोकर नाही तुझ्या हाताखालची. पडते तर काय पाणी बिनी नाही मिळायचं. इकडे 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 तू इकडे. आणि काय रे, हा हा सगळं मी करायचं तुझं, हा सगळं मी करायचं. आवाज काढू नको तोंडातून, आवाज काढू नको तोंडातून, आवाज नाही काढायचा तोंडातून, कळलं ना? सगळं मी करायचं. सासूबाईला काय जाते तोंडवर करून सारखी इकडं तिकडं, सगळी कामं मला सांगून. आणि भावाला खूप पुळका येणार आहे तुझा तुझ्या, हा? आणि सासऱ्यांचं तर काय बघायलाच नको, ते तर फारच लक्ष देत नाही. इथं माझ्या उरावर हे ठेवलंय ओझं. काय करू तुझं मी, काय करू? आ काय करू रे तुझं, काय काय करू तुझं मी, काय करू? काय कधी कधी अशी मान हे करून टाकावी ह्याची, दाबून टाकावी, तेही नाही करू शकत. घरात मी एकटीच असते ना, मारून टाकलं तरी यायचं माझ्यावर बाई.
काय करू याच काही कळतच नाही. तुला विहिरीत ढकलू का रे मागं नेऊन? तेच करावं मला वाटतंय. काय नाही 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 काय नाही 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 काय नाही नाही. हा मला तर तेच वाटतंय, तुला विहिरीतच नाही हवं. चल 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 सांगते, घसरून पडलं. उठ, उठ. चल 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 लवकर उठ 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 आणि नीट चल हं, नीट चल चल चल. याला
अगं पायल काय झालंय?
आई का- काय नाही, खेळतोय आम्ही.
हा काय चाल काय झालं? खेळते?
हा
असं कसं खेळते? काय झालंय?
आपण खेळतोय ना, खेळतोय ना आपण,
काय?
आपण खेळतोय ना.
अगं माझी ती फाईल राहिली म्हणून मी आले होते. आणि असं काय खेळताय तुम्ही?
काय नाही म्हटलं पकडा पकडी खेळावी.
हा का? बरं तेवढी फाईल आणून दे, त्या कपाटात ठेवली मी.
हा
जा जा
आणते
जा. काय झालं बाळा? हा वहिनी मारते तुला? खरं सांगतो? नाही रे, अरे नाही बाळा, ती तुला जीव लावतील. तुझं काहीतरी गैरसमज होते. ती किती जीव लावते बरे. आम्ही बाहेर गेल्यावर हा तुझी काळजी घेते का नाही ती? हा गळा दुखतोय का तुझा? घसा दुखतोय? बरं मी दादाला गोळ्या आणायला लावते. हा पायल झाले का बघ बरं, दे लवकर. अगं ते थांबलेत. अगं अण्णा मी जाणार आहे, आराम कर बरं का बाळा. हा मला यायला थोडा उशीर होईल. नको तू कशाला येतो रडाय, तू लहान आहे का आता रडायला?
आई, हे घ्या फाईल घ्या.
हा चल चल ठीक आहे चालते, लक्ष द्या.
हा हो हो चला भाऊजी आपण जाऊ.
हा चाल. अरे अरे बाळा तू लहान आहे का मागं लागायला?
हा
काळजी घ्या.
हा हा बस इथं, बस बस.
चला बाबा. आई तुला टाइम लावला, तू लवकर फाईल सापडत नव्हती काय?
अरे फाईल मी सांगितली फाईल आणायला, पण अरे चंदू रडत होता.
मग
अरे
काय रे, काय झालं?
काय माहिती, तो म्हणत होता वहिनी मारते वहिनी मारते.
काय बोलत आई ते बाबा?
नाही कस काय? हा
अहो तिच्या आई तिच्यासारखं तर जीव लावते कोणी त्याला घरात?
अरे मी पण मला पण तेच वाटलं, पण तरी पण माझ्या मनात थोडी शंकाच आहे.
मग काय
अरे
नाही आई तुला आहे ना काही पण.
ते काहीतरी सांगत असेल दुसरं, ते तुला ते तसं वाटलं, ते ते चेंडू खेळत असते किंवा पडला असेल पाया घसरून असं.
हा तुला बाद झालाय बरं चला.
हा.
हा.
काय रे सांगितलं ना आईला तुझ्या? हा सांगितलं ना? सांगितलं असणार, सांगितलं असणार. हा इतर वेळी तर तुला बोलता येत नाही काही. हा इतर वेळी काही बोलता येत नाही. काय करत होता खुसूर पुसूर कानात आईच्या? मी आले तर लगेच गप झाला. हा तसं तर खूप आहे ना नालायक आहे तू, नालायक नालायक आहे. तुला सांगितलंय मी काही सांगायचं नाही. घरी जर सांगितलं ना हे तर बघ काय अवस्था करून ठेवेल तुझी. हा कळलं ना? पड तिथं तसाच.
एक काम करतो का तू जातो का मी? कोण आहे कोण आहे? होले आले.
होले आलेच काय म्हणतात?
काय झालं? हा
तुम्ही कुणाच्या भरोश्यावर सोडून जाता हो त्या चंदूला?
कुणाच्या भरोश्यामध्ये?
हा,
अहो सून आहे की माझी घरात. हा
सून चांगली देवा लावती. हा,
काय काय झालं काय
का हो, काय झालं?
मारायचीच राहिली सून त्याला.
कुणा?
तुमच्या लेकराला म्हणा.
मी म्हणलं होतं ना अक्षय तुला.
अहो काय बोलतात?
हा
काय तरी हा
खोटं वाटत असेल डायरेक्ट घरी जायचं आणि फोन बिन काय करू नका, डायरेक्ट जा तिथं रेड हँड रेड हँड पकडा.
बांधणं लावायचं काम का गेले घरात मग बघा.
हे बघ अक्षय, मला काय घेणं देणं नाही, जा आणि ती बघ.
तुम्ही खरं सांगताय ना?
हा जा पटकन जा.
कारण मी पण मगाशी त्याकडे गेलते तेव्हा तो म्हणत होता वहिनी मारती, तुला खोटं नाही वाटलं.
तुम्ही एक काम करा, जा, मला आहे ना मी चाललोय बाहेर, सांगावं म्हणलं चांगलं, आणि बांधणं बिन्न लावायचं असला काय धंदा नाही मला.
हं.
हा जा पटकन जा, ती मरण.
बरं बाबा
हा जाऊ का मी?
चल.
म्हणतात ना यांचं बघू. हा हा हो बघू आधी.
ती राहू दे, चला आपलं बघून येऊ अगोदर. चल चल बघ.
चल बरं.
तुला आहे ना सांगितलंय तिथं तिथं राह, तिथं पडून राह, तिथं पडून पडून राह तिथं. हा आई आई करू नको, आई आई करू नको, बोंबलू तर नकोच नको, कळलं ना? बोंबलू नको सांगितलंय. कुणी
पायल
काय चाललंय पायल? अगं काय चाललंय हे? उठ उठ बा, उठ उठ उठ
काय करते
काय नाही.
उठ. हा तरी मी तुला म्हणलं होतं ना रे अक्षय, तो सांगत होता मला की मारती वहिनी म्हणून.
मग?
आओ नाही,
अरे नाही काय
मग हे काय करत होती? आम्ही डोळ्यांनी बघितलंय.
अरे तेच मग ते सांगत होता, ते असं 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 काहीतरी करत होता ना.
मग मला मग आई म्हणली की ह्यो दादा
हा
आ
सांगत होता की हानीत होती तू त्याला म्हणून, पण मी म्हणलो आईला म्हणलो हिच्यासारखं जीवनाला आज मी माझ्या डोळ्याने बघितलंय.
हो नाही हो, मी काय
नाही नाही काय?
म्हणजे हिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे.
ते खोटं बोलते ना.
हा
हा
अरे तुझ्या किती भरवसा ठेवला होता आई बाबानी,
बघ ना,
अगं माझ्यावर भरोसा नाही ठेवला यांनी, पण दुसऱ्याने तिराईत माणसाने बघितले, त्यांनी सांगितले. हा आणि जाऊ दे त्याचं पण जाऊ दे, आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलंय.
आम्ही त्याला खोटं ठरवलं आम्ही.
आणि तू अशी गुण उधळती माग त्याला हानती मारती. अरे त्याच्या डोक्याला लागलं होतं म्हणलं तो पडला असं घसरून,
आम्ही म्हणलं खेळता खेळता पडलाय तो. हा
म्हणजे प्रत्येक वेळेस जे टेंगळ येत होते ही मारत होती त्याला.
हा
हा
आपल्या लोटाच्या घसरून पडतोय.
त्याला सांगता येणार तो असं असं करायचा. हा आपण म्हणतो खेळता खेळता पडलाय तो.
होय रे? आणि त्याच्या जागेवर जर तू असती तर?
तुला मारायची वहिनी? हा नरड नरड बी दाबायची.
ते बघ आहे का.
होय काय म्हणतोय, खरंय का ती? वर बघून बोल, खरंय का ती?
हो
अरे काय लाज वाटायला लागली तुला बायको म्हणायची.
अगं किती जीव लावला अगं तुला पायल. हा अख्खं घर तुझ्या जीवावर सोडून जात होतो आम्ही, आणि त्याला सुद्धा.
पण काय त्रास काय होता?
मला वाटलं वाटलं नव्हतं की असं करण म्हणून.
हा काय त्रास होता?
काय त्रास होता म्हणजे?
हा
तुम्ही सगळे जातात बाहेर निघून, सगळं मलाच बघावं लागतं, मलाच करावं लागतं. घरातलं काम तर काम प्लस याला सांभाळायचं.
अगं मग तू सांगायचं ना की मला नाही होणार एवढं, मी थांबले असते ना. प्रत्येकच मी तुला विचारत होते तर नाही तुम्ही जा, काळजी करू नका काळजी करू नका म्हणून तुझ्या जीवावर सोडून जात होते त्याला.
आणि घरचं काम झालं तुला काम तरी काय असतं, पण त्याला असं नाही की त्याला घास भरवायचा आहे तुला.
मारणं किती लाथ बक्क्यांनी परत गळा दाबून.
हा अरे त्याच्या
अरे काय
हा
अंगावरचे वन बघितले म्हणलं की आता हे थोडं मती मंद होत असेल काय पडण्या जाण्याने. अरे पण इतकं हाणतात का गुरावानी त्याला?
अगं तो पण माणूसच आहे ना, थोडी अक्कल कमी असलं म्हणून काय झालं?
तुझाच भाऊ असता तर असं केलं असतं का त्याला? हा
तिचा भाऊ नाही उगाय ना, ही त्याच्या जागेवर पाहिजे होती, मग हिला कळालं असतं की काय असतं.
मला एक म्हणायचंय, तू त्याला लाथाने मारायची, त्याचा गळा दाबायची, ह्याच्या मागे तुझा नेमका हेतू काय होता? हा
हेतू काय होता म्हणजे
हा
हा
ही अशा येड्या गबाळ्याच्या नावावर तुम्ही इस्टेट करणार होते का सगळी?
म्हणजे याचा गळा दाबून मारायचा प्लॅन होता काय तुझा? हा
अरे
अहो त्याच्या नावावर इस्टेट करून तरी काय करणार आहे तुम्ही त्याच्या?
म्हणजे इस्टेटीसाठी मारत होती का ही?
बघ अक्षय,
बापरे.
अरे काय तुला लाज वाटायला पाहिजे. अरे इस्टेटीला त्या तो अपंग आहे.
आणि तुझ्या माहितीसाठी सांगते, ही सगळी इस्टेट आहे ना अक्षयच्याच नावावर आहे, आमच्या कुणाच्याच नावावर नाहीये.
आणि आज जे आम्ही कोर्टात गेलतो का, केस बानगड काय नव्हती ती नाव की जमिनीला नाही का, ती माझ्या नाव करायची होती त्यांना, माझ्या आणि तुझ्या नाव करायची होती उरलेली सगळी. ती म्हणले मला एक गुंठा पण नको, आणि तू ह्याच्यासाठी त्याला मारी ती.
बरं ऐका ना, जाऊ द्या आता, झालं गेलं सगळं. मी आता इथून पुढे चांगलं सांभाळेल.
कसा विश्वास ठेवू तुझ्यावर? हा
तो फार जीवे मारण्याचा जीव मारायचा प्रयत्न केलाय त्याला.
अहो ऐका ना, चुकलं माझं.
आता तर तुला कळलंय की इस्टेट तुझ्या नावावर आहे, मग तर आता तू अजूनच सूड घेशील.
अरे त्याचं काय लग्न झालंय का काय का? ते अपंग आहे नाही, सगळं तुमचंच होतं.
त्याचं काही लग्न करणार आहे की त्याला लेकरं बाळ झाल्यावर त्याचा हिस्सा होणार आहे?
हा
तुम्हाला सांभाळायचंय त्याला आयुष्यभर.
हो का
आम्ही जिवंत आहे तोपर्यंत तर आम्ही सांभाळू. पण अक्षय अरे कसा
आई?
आई
विश्वास ठेवायचा रे?
आई माझं चुकलं हो, मला माफ करा. बाबा माझं खरंच चुकलं. अहो तुम्ही तुम्ही तरी घ्या ना ऐकून, माझं खरंच चुकलंय. मी इथून पुढे ना त्यांना भावासारखं जीव लावेल. खरंच माझं खरंच चुकलं आई.
आमच्याकडून अपेक्षा करू नको पाहिजे. तू माफी मागायची असेल ना तू त्याची माग, त्याचे पाय पकड, आणि त्याने जर माफ केलं ना तर आम्ही तुला माफ केलं.
भाऊजी मला माफ करा, खरंच माफ करा. मग
बघ आदर्श घे त्याचा, तो आज अपंग आहे तर पाया पडते तर ते म्हणतो पाया नको पडू. आणि तू
आई, माझ्या डोळ्यावर ना पट्टी बांधली होती इस्टेटीची, त्याच्यामुळे मला काहीच सुचलं नाही. मला मी यांचा छळ करते काय करते मला काही काही दिसलं नाही. मला फक्त एकच दिसत होतं की त्यांचं काहीतरी झाल्यानंतर सगळी इस्टेट यांच्या नावावर होईल आणि मग मी एकदम सुखाने जगेल, अशी पट्टी माझ्या डोळ्यावर बांधलेली होती. पण माझं खरंच चुकलं हो आई. आता परत मी कधीच असं नाही करणार. मला समजलंय की माणूस जरी वेडा असला ना तरी त्याच्यात खूप माणुसकी असते. मी इथून पुढे त्यांना भावासारखं जीव लावेल आणि आपलं घर पण चांगलं सांभाळेल. इथून पुढे मला काहीच नको, तुम्ही मला काही नाही दिलं तरी चालेल, पण आपण फक्त एकत्र व्यवस्थित राहू आणि तुम्ही मला माफ करा. माझी एवढीच इच्छा आहे, तुम्ही सगळ्यांनी मला माफ केलं पाहिजे. माफ करा.
अगे त्याला काय लागत होतं ग पायल? दोन टाइम जेवण बस एवढंच पाहिजे त्याला. काय आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम, त्याला दुसरं काय लागतं सांग बरं? त्याला काय कळतंय जीवनातलं चांगलं वाईट, पैसा अडका, गरीब श्रीमंत, काही कळत नाही.
हो काय, ह्या चुकीची त्याला एकच सजा, ती आपल्या घरात नको.
अहो हे काय बोलताय तुम्ही?
घरातून बाहेर हो.
मी माफी मागते ना तुमची.
माफी मागायची नाही, आई बाबा म्हणले तर घरात, नाही तू लगेच बाहेर निघायचं, मला तर नकोच आहे तू.
अहो आई, तुम्ही तरी सांगा ना त्यांना.
ऐक ऐक अक्षय, ती म्हणती ना आता एवढी रडतीये, तिला पस्तावा झालाय, एवढ्या वेळेस तिला माफ करू. हा
अहो खरंच मला मला खरंच पश्चाताप झालाय.
चुकले तिच्याकडून, आता एवढ्या वेळेस तिला माफ करू आपण आता.
परत असं झालं तर तुला ह्या घरात जागा नाही मग.
नाही हो, परत मी नाही असं करणार, कधीच माझ्याकडून असं नाही होणार. खरंच चुकलं माझं.
कर अक्षय, माफ कर तिला. ती पण तशी नाही रे, मी चांगली ओळखते तिला, पण कसं काय ती एवढ्यात क- अशी वेडी झाली काय माहिती. एवढ्या वेळेस तिला माफ कर. हा चल, कशाला सुखी संसार नको मोडू, चल
तिला माफ कर.
हा, आणि त्या- त्याला जेवायला दे पहिलं आता, कारण
माफ कर.
हा चला भाऊजी, मी तुम्हाला जेवायला देते.
तो जेवलेला नसेल. हा चल.